नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव म्हणजे दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. उदगीर बाजारभाव सोयाबीन तीन हजार सातशे ते चार हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटल, लाल तूर सात हजार चारशे रुपये क्विंटल, त्यानंतर पांढरी तूर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, मूग चार हजार ते सात हजार रुपये क्विंटल, उडीद पस्तीसशे ते तीन हजार पाचशे ते सहा हजार रुपये क्विंटल, चना डंक पाच हजार ते नवीन पाच हजार चारशे रुपये क्विंटल, करडई आठ हजार रुपये क्विंटल. तर मित्रांनो, त्याची उदगीर येथील सर्व पिकांचे बाजारभाव नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील व तसेच उदगीर तालुक्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.